नमस्कार, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. जायकवाडी धरणावर अवलंबून असणाऱ्या यासाठी आज शनिवार आनंदाची बातमी घेऊन आलो आहेत. जायकवाडी धरणात येणारी आवकमध्ये संध्याकाळच्या वेळेला तुफान वाढ झाली आहे. ही आनंदाची बाब आहे. सध्या किती आवक आहे तसेच धरणात पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण ह्या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि दिशा नैसर्गिक शेती चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज शनिवार 24 ऑगस्ट संध्याकाळचे 7 वाजत आले आहे. तर 7 वाजेची अपडेट आली आहे. नाथसागर धरणात 29,399 इतकी वाढ झाली आहे. तर नाथसागर धरण 37.42% भरलं आहे. नाथसागर धरण पूर्ण क्षमता 102.72 TMC इतकी आजचा एकूण पाणीसाठा आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.